नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बारीक मेथीची भाजी बनवणार आहोत. याला समुद्र मेथीसुद्धा बोलतात. ही भाजी सहजासहजी कुठे मिळत नाही. ही भाजी खूप गुणकारी व पौष्टिक आहे व चवीला अगदी भन्नाट लागते. तर चला ही भाजी कशी बनवायची ते पाहूयात. चला तर या recipe ला सुरुवात करूयात. हा पाटचा जो साईड आहे हा आपल्याला कापून टाकायचा आहे, असं हा आपल्याला घ्यायचा नाही आहे. हे पाटचे जे मुळं आहेत ते आपल्याला फेकून द्यायचे आहेत आणि फक्त हा मेथीचा जो भाग आहे तोच आपल्याला घ्यायचा आहे आणि याला जास्त चिरायचं नाही आहे, फक्त 2 तुकडे करायचे आहेत फक्त याचे. असं सुरीने 2 तुकडे करून घ्यायचे, बस एवढीच आपल्याला बारीक चिरायची आहे, याच्याहून जास्त आपल्याला चिरायची नाही आहे भाजी. चला तर मी अशा प्रकारे ही सगळी भाजी चिरून घेते, मग तुम्हाला सांगते. आता मी ही भाजी आहे ही पूर्ण कापून घेतली आहे. पहा या प्रकारे पाणी घेतलंय मी आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये असे मेथीचे हे कण जे असतात ते असे वरती येतात आणि या मेथीला खळखळून असं 5-6 वेळा आपण धुवायची, म्हणजे याच्यातली जी रेती आहे ती पूर्णपणे निघून जाते. तुम्ही याला नळाखाली सुद्धा धुवून घेऊ शकता. चला तर आपण ही 4-5 वेळा भाजी चांगली धुवून घेऊया. हे पहा, आपण भाजी एकदाच धुतली आहे तर त्याच्यामध्ये हे अशा या मेथीच्या ज्या साली असतात त्या या प्रकारे निघून जातात आणि खाली जी आहे ती ही रेती जी आहे ही सुद्धा चांगली निघून जाते. तर यासाठी ही भाजी 5-6 वेळा चांगली खळखळून धुवा, म्हणजे याच्यामध्ये रेतीचे कण बिलकुलही राहिले नाही पाहिजे आणि आपली भाजी जी आहे ही स्वच्छ एकदम धुवून निघेल. तर चला मी अशी 4-5 वेळा भाजी धुवून घेते. भाजी पहा आपली स्वच्छ धुवून झाली आहे एकदम. आता मी याच्यासाठी फोडणी करण्यासाठी मी हे काही साहित्य घेतलंय. 3 कांदे घेतलेत मी, 3 हिरवी मिरची कापून घेतली आहे बारीक चिरून आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात आणि ओल्या नारळाचा चव घेतलाय थोडासा. तर चला आपण भाजीला फोडणी देऊया. मी इथे गॅसवरती कढई चढवली आहे. कढई आपली गरम झाली आहे. तर याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेणार आहे. तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालंय, ह्याच्यामध्ये मी अर्धा टीस्पून जिरा टाकते. जिरा तडतडून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी हे लसूण आहे ते टाकते.
हिरव्या मिरच्या टाकते, थोडं परतून घेऊया. आता यामध्ये हे कांदे चिरून घेतलेत हे टाकूया. छान परतून घेऊया त्याला. या मेथीच्या भाजीमध्ये कांदे तुम्ही जरा जास्त टाका, कारण की या कांद्यामुळे ना या भाजीला चव खूप छान येते आणि याचा कडवटपणा तोही खूप कमी होतो. आणि कांद्यामुळे ना ह्याची भाजीची चव जी आहे खूप अप्रतिम लागते. तुम्ही कांदा याच्यामध्ये जरा जास्तच टाका. कांदा जरा चांगला परतून देऊयात आपण. ही जी मेथीची भाजी आहे ही खूप गुणकारी आहे आणि औषधीचं काम करते. तर तुम्ही ही भाजी नक्की तुम्हाला कुठे भेटत असेल तर तुम्ही नक्की बनवून खात जावा, खूप छान लागते. कांदा थोडा परतून देऊया, थोडं लालसर होऊन देऊया. त्याच्यानंतर आपण मेथीची भाजी याच्यामध्ये ॲड करूयात. थोडा कांदा जो आहे तो तांबूस रंगावरती झाला पाहिजे.
आता यामध्ये पाव चमचा हळद टाकूया.
याला चांगला परतून घेऊयात. त्यामध्ये ही जी भाजी आहे ही टाकूयात. भाजी छान परतून घेऊया. गॅसचा फ्लेम तो आहे मी हाय ठेवला आहे, म्हणजे आपली भाजी लवकर परतून होईल. आता ही भाजी दिसायला जास्त दिसते, पण जशी जशी शिजत जाईल तशी तशी ही कमी होत जाते. मेथीच्या भाजीला पाणी जास्त सुटतं, हे पहा किती पाणी सुटलंय आपल्या भाजीला. त्यासाठी हाय फ्लेमवरतीच ही भाजी थोडी परतून घ्यायची. मीठ लवकर नाही टाकायचं, कारण की ही आता आपल्याला जास्त दिसते भाजी. जेव्हा ही शिजत जाईल तशी ही कमी होत जाते. त्याचा अंदाज घेऊन आपण मीठ टाकूयात. ही थोडी आणखीन कमी झाल्याच्या नंतर मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मी या भाजीमध्ये हळदी टाकली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये हळदी टाकायची नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण हळदी टाकल्याने भाजी दिसायलाही सुंदर दिसते आणि खाण्यासाठी अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही थोडीशी हळदी तर या भाजीमध्ये टाकून बघा. भाजी बऱ्यापैकी परतून झाली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. पहिला मी याच्यामध्ये कमीच मीठ टाकणार आहे, अर्धा चमचा मीठ टाकते. जर आपल्याला लागलं तर आपण परत टाकू शकतो. मीठ टाकून झाल्यावरती भाजी चांगली परतून घेऊया.
आता ढाकण लावून आपण ही भाजी 5 मिनिटं शिजून देऊया. गॅस थोडा मीडियम करूया म्हणजे भाजी आपली चांगली शिजून येईल. आता या भाजीवरती मी झाकण लावून याला 5 मिनिटं शिजून देते. 5 मिनिटांनंतर आपण बघूया. झाली, आपण भाजी उघडून बघूया. भाजीचं जे पाणी आहे ते खूप चांगल्या प्रकारे शिजलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा ओल्या नारळाचा चव आहे हा टाकून घेऊया आणि याला चांगलं परतून घेऊया. भाजीचा सुगंध इतका छान येत आहे की माझ्या पूर्ण किचनमध्ये याचा सुगंध दरवळत आहे. इतकी छान भाजी बनते ही, तुम्ही सुद्धा ही नक्की करून पहा. ओल्या नारळामुळे आणि कांदा टाकल्यामुळे ही भाजीचा कडवटपणा आहे तो खूप कमी होतो. आता आपली भाजी छान परतून झाली आहे. ही पहा भाजी किती सुंदर दिसत आहे. आता आपली भाजी झाली आहे, आपण गॅस बंद करूया. चला तर आपली भाजी झाली आहे, आपण याला आता एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. बारीक मेथीची भाजी आपली बनवून तयार आहे. याला समुद्र मेथीची भाजी सुद्धा बनतात. ही भाजी चवीला इतकी भन्नाट लागते आणि इतकी अप्रतिम लागते की तुम्ही एकदा ही भाजी ट्राय करून जरूर बघा. आणि ही भाजी खूप आरोग्यदायक आहे आणि ही भाजी तुम्ही डब्यासाठी सुद्धा देऊ शकता आणि तुम्ही ही भाजी पोळी भाजी बरोबर किंवा डाळ भात सोबत तोंडी लावण्यासाठी भाजी खाऊ शकता. खूप अप्रतिम लागते, तुम्ही एकदा ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही माझी recipe आवडली तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट जरूर करा. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.